नमस्कार. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ नाराज झाले आहेत. भुजबळांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीबद्दल आणि मंत्रिमंडळात न घेण्याबद्दलच्या कारणाचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुलासा केला आहे. त्याचबरोबर भुजबळांना डावलण्याचा अजित पवारांचा हेतू नव्हता, असेही फडणवीस यांनी सांगितले. छगन भुजबळ तुम्हाला भेटले, ते नाराज आहेत आणि भाजपमध्ये येणार अशी चर्चा सुरू आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आलं. या मुद्द्यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, ते मला भेटले आणि भेटल्यानंतर आमची काय चर्चा झाली याबद्दल भुजबळांनी तुम्हाला माहिती दिली आहे. वेगळ्याने माहिती देण्याची आवश्यकता नाही. भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत, म्हणूनच तिथे त्यांचा सन्मान आहे. पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना आहे. महायुतीच्या विजयात त्यांचा देखील वाटा राहिला आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं आहे. दरम्यान याबद्दल मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, मी स्वतः अजितदादा देखील त्यांची चिंता करतात. मुळातच भुजबळ साहेबांना अजित पवारांनी मंत्रिमंडळात घेतलं. यावेळी भुजबळ साहेबांना डावलण्याचा त्यांचा हेतू नव्हता. अजित पवारांनी मला सांगितलं, आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे. आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा नेता ज्याला देशाचा अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर ठेवायचे आहे. याच मुद्द्यावर पुढे बोलताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले की भुजबळ साहेबांचे मत जरा वेगळे होते, त्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे. पण आम्ही सगळे मिळून यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे, या दृष्टीने त्यातून मार्ग काढला जाईल. एवढंच नाही तर भाजपमध्ये स्वागत करणार का या प्रश्नाला उत्तर देताना फडणवीस म्हणाले की असं आहे की त्यांनी अशी मागणी केली नाही, अशा प्रकारचा कुठला विषय समोर आलेला नाही. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस, आम्ही आणि शिवसेना तिघे एकत्र आहोत ना, त्यामुळे अशा प्रकारच्या काही भावना नाहीतच. आम्ही एकत्रित आहोत, निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे, असे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिले आहे. मात्र यावर आता भुजबळ काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.